बैठकीला पळत जा लगेच. दोन महिने जुलै आणि ऑगस्ट सातत्याने मराठ्यांनी सावध राहायचं. हाक मारली की यायचं, कालच आलतो असं म्हणायचं नाही. निवडणुकीत जागे जागा राहायचं. हरल्यावर पश्चाताप करण्यात मजा आहे का? आवाज येतो का सगळ्याला? हरल्यावर पश्चाताप करण्यात मजा आहे का? समजा एखादा थोड्या मतानी पडाव आणि पडल्यावर तो म्हणतो मग आयला आणखी थोडी मेहनत घेतली असते तर निवडून आला असतो राव. आता मेहनत घ्यायचं तेव्हा निभार झाला, घरी दारू रुपये बसला आणि पडल्यावर पश्चाताप करतो. आता काय उपयोग आहे का? पाच वर्ष बिन फिकीर आहे ना आता. आता काय उपयोग आहे का? आहे का काय उपयोग? त्याच्यासाठी मराठ्यांनी सावध राहायचं दोन महिने. ही लढाई आपल्याला काही करून जिंकायची म्हणजे जिंकायची, लक्षात ठेवा. आता तुम्हाला एक विचारतो, त्याचं सगळ्यांनी उत्तर द्या. आपल्याला या मराठा आरक्षणाच्या लढाईच्या रणभूमीत उतरायचं का? सगळे एक जीवानी लढणार ना? मैदान गाजवायचंय बरं. मराठा असं मैदान गाजवतात मग की चांगल्या चांगल्याच हवा गुलवत्यात. विजय मिळवल्याशिवाय मुंबईतून माग फिरायचं नाही, सगळ्यांनी लक्षात ठेवा. जायचं मग मुंबईला, सगळ्यांनी ती तयारी करायची. मागण्या तुम्हाला सांगितल्या. रस्त्याने जाताना एक लक्षात ठेवा, हे उठू नका, थांबा रे, क्लिअर राहिले करायचं. तुम्हाला काय जमले का का मग नुसते बोटवर करतात. बोटवर केलं की हे वाट देते पोरं, वाट नका देऊ, काय नाही होत त्याला. बस ते खाली ते हा काय नाही होत. दाटून बोटवर करते ते बाहेर निघायसाठी. काय तर बोट आणि फिट बसा खाली जरा जायगा. वाटाने सगळ्यांनी वाहन शांततेत चालवायचे. कुठं काही वाहन खराब झाले एकमेकाला साथ द्यायची. सगळ्यांनी वस्तू सगळ्या सोबत घ्या. काय काय सांगायचं राहिले ते वाचतोय फक्त, तर सांगत आणले ना सगळे मुद्दे, पण राहिला असला एखादा तर सांगावं म्हणून सांगतोय.
अरे आपलं एक काम राहिलं ऐका. कुत्र आहे रे, कुत्र आहे. इकून आला असेल, इकून आहे ना, इकूनच आलता ना कुत्र, इकूनच आलत ना कुत्र, कुत्र इकूनच आलत ना, इकडं पळालं असेल. हा येता येता एखादा त्याला माथ्या सोडून. बसा आता, बसा बसा, महत्वाचा विषय राहिला. आपण उद्यापासून एक काम करायचंय, प्रत्येक गावातून आपल्याला वीस तरी स्वयंसेवक लागणार, ती वीस ती एक तयारी लवकर करा स्वयंसेवकाची. मुंबईसाठी आपल्याला किमान एक लाख पोरं स्वयंसेवक लागणार, ही गोष्ट कोणी विसरू नका. आणि हे स्वयंसेवक सव्वीस ऑगस्टला अंतरवाली यायचे, यांना सगळ्यांना ओळखपत्र द्यायचे, सव्वीसला त्याला सगळे नियम सांगायचे. त्यामुळे यांनी सव्वीस ऑगस्टला मुंबईत यायचं, एक लाख पोरगा आपल्याला स्वयंसेवक म्हणून लागणार आहे. म्हणून सगळ्यांनी या सव्वीसला सत्तावीसला सकाळी निघायचंय. काय काय राहिलंय ते सांगायसाठी मी उचलायलोय, तसं नाही पाठ असतं सगळं. आता शेवट सांगतो पुन्हा एकदा, या विराट बैठकीला तुम्ही विराट सभेचं रूप आणलं, त्याच्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो. खरंच मला आज अभिमान आणि गर्व वाटायला लागला की मी या मराठ्याच्या जातीत जन्मालो. जात असाल तर असे कडवट कडवट राहा, कडवट बना आणि सगळे मुंबईला चला. सगळ्यांना मनापासून जय शिवराय. आजपासून तयारीला लागा सगळे आमदार.